जिल्ह्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील कर्मचाऱ्यांना आता वेतनासाठी राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडता येणार आहे. तसा शासन निर्णय निर्गमित झाला असल्याची माहिती शिक्षक भारती संघटनेचे राज्य सचिव सुनील गाडगे यांनी सांगितले. राष्ट्रीयकृत बँकेत वेतनाचे खाते असेल तर बँकांकडून कर्मचाऱ्यांचा विमा उतरवला जातो. त्यामुळे अशा बँकेत खाते उघडण्याबाबत शिक्षक भारती संघटनेने सुरुवातीपासूनच पाठपुरावा केला होता. आता दोन दिवसांपूर्वी शालेय शिक्षण विभागाने परिपत्रक काढून शिक्षकांना वेतनासाठी राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडण्यास स्वातंत्र्य दिले आहे. शिक्षक भारती संघटनेने प्रसंगी आंदोलन करून शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, संचालक, आयुक्त, शिक्षक आमदार, सचिव अशा अनेक ठिकाणी प्रश्न मांडला, त्याला अखेर न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया सुनील गाडगे, जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब जगताप, अहमदनगर महिला जिल्हाध्यक्षा आशा मगर, सोमनाथ बोंतले, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब लोंढे, जिल्हा सचिव विजय कराळे, उर्दू जिल्हाध्यक्ष मोहम्मद समीर शेख, उच्च माध्यमिकचे जिल्हाध्यक्ष रामराव काळे, जिल्हा कार्याध्यक्ष किशोर डोंगरे, जिल्हा सचिव महेश पाडेकर, अनघा सासवडकर, रुपाली बोरुडे, सोनाली अकोलकर, विना अनुदानितचे अध्यक्ष रुपाली कुरुमकर आदींनी सांगितले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.